कुठून आवाज मला काय कळत नाही भाषणामध्ये मला कधी कधी वाटत ते फॉर्म्युला वन गाड्यांचे फॅन बी नाही ओ कुठून त्या गा गाड्या जातात का आजूबाजूनी मै नॅंग असं बोलतं का कोण महात्मा नाना पाटेकर काहीतरी बोललेत सगळं सुधारलं पाहिजे सगळे जण चांगले असतात हाही चांगला तोही चांगला तोही चांगला नका रे अस नका वागू रे काय अजित पवार मध्ये तरी नाही का बोलले राज ठाकरेंना शेतीमधलं काय कळतं त्यांना तर काही खाली काही उगवत आणि वरती काय उगवत माहिती नाही अजित पवारने आम्हाला सांगू नये आमच्याकडे खाली काय उगवतं आणि वरती काय उगवत आम्हाला सगळं करून नाही तुम्हाला आहे नाटक कंपनी झाली एक दुसरे दुसरे तुमचे जयंत पाटील सतत आश्चर्य झाल्यानं का चेहरा जयंतराव इथे ते असं असं इतके सगळे लोक बाहेरच्या प्रांतात आणि इथे धुडवूस घालत आहेत था। खरं की काय मला माहितीच कल्पनाच नाही मला या गोष्टींची मला काही कल्पना बी विचारतोच करतो आणि सांगतो काल आठवलेच भाषा ऐकलं लोकसभेमध्ये आग्रोच काढत असणार महाराष्ट्राची हे बेडू गुडी नाही मारता नकल टक्कल तिथे हे जन्माला आलं बेअल काय होऊन बसलो ते तो खेळाचं बाथरूम वाड्यावरती आल या बार काढूया आणि असं जे ताव उच मिशी एवढीशी तर मिशी असायची यो यों करत असायचे इथपर्यंत बोलतो तोंड इथपर्यंत फाकवतो नाही मला या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे आईची आयजी आय जे कारण ते बाजूला पृथ्वीराज चव्हाण बसले आणि त्याच्या बाजूला भुजबळ चंच उघड एक दुसरे जे आहे ते बसले बिहार मध्ये के, कानाचे केस वाढवून गंगा मे करना चाहिए राज ठाकरे छठ पूजा घर के बाहर आके करेंगे हम लोग ते मध्यंतरी चांगला भला माणूस शत्रुघ्न सिन्हा राज एक अच्छा आदमी है एक कलाकार है एक ऐसा है एक वैसा है बोलो दे त्याच्यानंतर काय बोलले बिहार मे एक इंडस्ट्री चलती है वो है की। वो, तो, वो हैकी का म्हटलं बट टोलचा विषय का नाही तुम्ही लावतात नाही काय माहिती राजसे मी आता पुढच्या आपण अधिवेशनाच्या वेळेला आपण तो विषय काढू आपण आता मला काही काढता नाही येणार का संपलं अधिवेशन काय दे मन मनमोहन सिंग काय ला चालायला लागल्यावर वाटत मागून चावी दिली की काय सला टुन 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 चालायला लागते ला पंधरा पावलं गेल्यावर ती बंद पडेल असं वाटतं टाप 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 बंद निवडणुकीच्या अगोदर काय लावला सूर आता यापुढे आम्ही एक हाती भगवा फडकू भाजप बरोबरची आमची इतकी वर्ष सडली नंतर म्हटलं मग एकशे चोवीस वर आडली